आज मोठ्या संख्येने पूर्ण साई मतदारसंघातून, पूर्ण जिल्ह्यातून जो जनसमुदाय आला होता, त्या जनसमुदायाची उपस्थिती आणि प्रतिसाद ही एक विजयाची नांदी आहे. आणि जनतेचं उदयन महाराजांवर आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवाजी महाराज यांच्या गादीसाठी जे प्रेम आहे, जो सन्मान त्यांनी करायचा ठरवला आहे, त्याचं हे द्योतक आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी एक पूर्ण समर्थन हे सातारा जिल्ह्यातून द्यायचं आहे, हे जनतेने ठरवलेलं आहे. समर्थ पाठिंबा साताऱ्याकडून हा मोदीजींना आणि उदयन महाराजांना सदैव राहील. धन्यवाद.
माझ्यासोबत दुसऱ्या काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी, महाराजांचा विजय निश्चितच समजायचा?
हो, निश्चितच महाराजांचा विजय हा निश्चितच आजच्या या पार्श्वभूमीवर तर आज निश्चितच होतोय, कारण एवढा जनसमुदाय, एवढा अफाट प्रेम, महिला वर्ग 50%च्या जसं कॅटेगरीत आल्यापासून 50% महिला वर्ग प्रत्येक राजकारणात आणि पक्षात आता सामील आहे आणि सगळा सगळा 50% महिला वर्गांचा पाठिंबा आहे उदयन महाराजांना. त्यामुळे उदयन महाराजांची लीड येणार हे 100% ठरलेलंच आहे. आणि एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज.
माझ्यासोबत काही महिला पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय मॅडम, आपलं नाव?
मी सातारच्या शिवसेनेचा जिल्हा प्रमुख शारदा जाधव. सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज आपण पाहिलं, लोकसभेचे उमेदवार, अधिकृत महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयन महाराज यांच्यासाठी भरपूर जनसमुदाय इथे एकवटला आहे. त्याच्यामध्ये शिवसेनेचा खूप मोठा हातभार आहे. आम्हाला युतीमध्ये काम करताना आमची नैसर्गिक युती आहे, त्यामुळे आमचं सगळ्यांचे पाऊल आपोआप इकडे वळतात. जिथे युतीचा कार्यक्रम असतो तिकडे आम्ही खूप जोरात प्रचाराला येतो. आणि मला एवढं सांगू इच्छिते पूर्ण जनतेला आणि सातारवासियांना की आपले राजा आहेत, राजांना जे मागच्या वेळेस पराभव केला तो वचपा यावेळेस आपण भरून काढायचा आहे. आणि खरं खरं सातारची गादी काय करू शकते हे आम्ही सगळे महायुतीचे लोक, सगळे आमचे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि आम्ही सगळे शिवसैनिक, सर्व भाजपचे नाही, सर्व घटक पक्षाचे आम्ही पदाधिकारी, आम्ही हे करून दाखवणार आहे. मला एवढं सांगू इच्छिते की तमाम जनतेला की ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी आहेत आणि जर मोदींना आपल्याला साथ द्यायची असेल तर इथला उमेदवार हा दिल्लीत गेला पाहिजे, अन्यथा सातारचा पूर्णतः विकास डगमगेल आणि विश्वास आमचा संपूर्ण सातारवरचा. त्यामुळे गादीलाच मान आणि गादीलाच सन्मान आणि मतही गादीला या विषयावर मी बोलते आणि एवढंच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी सांगितलं गादीलाच मान आणि गादीलाच सन्मान असं म्हणत भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.